महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीनं सोमवारी मोठा फौजफाटा तैनात करून नारेगाव रस्त्यावरील बेकायदेशीर बांधकाम पाडण्याच्या कारवाईला सुरुवात करण्यात आली. पण योग्य मार्किंग नियोजन अभावी दुपारपर्यंत कारवाई रखडली होती. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर सोमवारी महानगरपालिकेच्या अतिक्रमण हटाव पथकाच्या वतीनं नारेगाव भागातील मुख्य रस्त्यावरील बेकायदेशीर बांधकाम इमारती काढण्यासाठी मनपा पथक मोठ्या फौजफाट्यासह तैनात झाले होते आणि बंदोबस्तात कारवाईसाठी दाखल झाले होते. पण स्थानिक नागरिकांनी आपल्या मालमत्तावर योग्य मार्किंग केली नसल्याची तक्रार मनपा अतिक्रमण प्रमुख संतोष वाहुले यांच्याकडे केली आणि बांधकाम काढण्यासाठी वेळ मागितला असता तात्काळ मनपा प्रशासनाकडे जागेवर मार्किंग करण्याचा निर्णय घेण्यात आला. सकाळी 10 वाजता दाखल झालेले पथक कारवाईची वाट बघत मोकळ्या मैदानात बसून होते. पथकाच्या वतीनं परिसरामध्ये मार्किंग करण्यात येत होती, तर बघ्यांची मोठ्या प्रमाणात गर्दीही पाहायला मिळाली. मार्किंग अभावी कारवाई रखडली याविषयी अतिक्रमण प्रमुख संतोष वाहुले यांना विचारलं असता त्यांनी या अगोदर रस्त्यावर रीतसर मार्किंग व सूचना दिल्या होत्या आणि कारवाईबाबत सुद्धा माहिती दिली होती. पण आज देखील कारवाई अगोदर नागरिकांनी विनंती केली असल्यामुळे त्यांच्या समोर मार्किंग करून नारेगाव मुख्य चौक्यातून कारवाई सुरू करण्यात येईल अशी माहिती संतोष वाहुले यांनी MCN सोबत बोलताना दिली आहे.
की मार्किंग झालेली नाही आहे, मार्किंगसाठी वेळ देण्यात यावा किंवा त्यांना बांधकाम काढून घेण्यासाठी त्यांच्या मालमत्ताचं नुकसान होऊ नये म्हणून काढून घेण्यासाठी वेळ देण्यात यावा, का वेळ देण्यात येणार?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की नारेगाव असेल किंवा हर्सुल असेल, सगळ्यात जास्त जर वेळ कोणाला मिळाला असेल तर ह्या दोन भागांवरती आपण जे कारवाई करायची, आपल्यालाही माहिती आहे की मागच्या 15 दिवसांपासून आम्ही ह्या दोन्ही भागांमध्ये अनाऊन्समेंट्स केलेले आहेत, जाहीर प्रकटन दिलेले आहे आणि स्वतः या ठिकाणी येऊन टोटल स्टेशन सर्वे देखील केलेला होता. मात्र नागरिकांचं म्हणणं आहे की त्यांना फिजिकल स्वरूपामध्ये त्या मार्किंग्स होणं अपेक्षित आहे, तर त्यांचीही मागणी आम्ही मान्य केली आणि सुवर्णमध्य साधून आज सकाळी आम्ही त्यांना पूर्ण जे टोटल स्टेशन सर्वेच्या अगेन्स्टमध्ये ज्या मार्किंग अपेक्षित आहेत, जे आम्ही ऑलरेडी केलेले होत्या पण त्यांना फिजिकल स्वरूपात हवे तर ते आम्ही त्यांना दाखवून दिलेले आहेत. ते मार्किंग साधारण दुपारी 1 वाजेपर्यंत पूर्ण होणार आहे. 1 वाजेच्या नंतर ज्या मार्किंग झालेल्या आहेत ते जयभवानी चौकापासून आम्ही पुढे कारवाईला सुरुवात करणार आहोत.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आव्हान एवढंच आहे की हा रस्ता एक शहरातला मुख्य रस्ता आहे, विविध खेड्यांना हा रस्ता जोडणारा एक दुवा ठरू शकतो. ह्या भागामधल्या नागरिकांनी जर आता मोठ्या प्रमाणात इथे जागा जर रिकामी करून दिली आणि इथे ग्रीन स्पेस, सर्व्हिस रोड ह्या दोन्ही गोष्टी झाल्या तर न भूतो न भविष्यती एवढा ह्या भागांमधला जो विकासाचा वेग आहे तो वाढू शकेल. इथल्या प्रॉपर्टी ज्या आहेत त्या प्रॉपर्टीजचं पण मूल्यांकन हे चांगल्या प्रमाणात होऊ शकेल आणि एक ट्रॅफिक कंजेशनचा जो ह्या भागात सगळ्यात मोठा मुद्दा होतो, ज्यामुळे अपघात होतात, वेगवेगळ्या गोष्टी घडतात. आपण बघताय की 4 ते 5 स्कूल्स या रस्त्यावरच आहेत या भागामध्ये, तर एखादा मोठा अपघात होऊन एखाद्या कोणाचं दुर्दैवी त्याच्यामध्ये प्रसंग ओढावू नये म्हणून नागरिकांनी महानगरपालिका प्रशासनाला सहकार्य करावं आणि विकासामध्ये आपला सहभाग नोंदवावा.
सर, वीकेंडपर्यंत.